जे काही आपल्याकडून समाजाचं ऋण आहे, पैसे कमावण्याकरता कलाकारी केली नाही जीवनभर. आणि प्रत्येक ग्राम खेड्यात मी कसा पोहोचलो पाहिजे. पाच वर्ष मी पुन्हा का नाही जात मालूम आहे? ते या ते यासाठी जात नाही की मला एक नवीन गाव, नवीन नवीन लहान लहान मुलं, मला त्यांना हा विचार ऐकवायचा आहे. आज जो आदरणीय रिपब्लिकन युथ फेडरेशन, मला जोडाक्षर म्हणता येत नाही, इंग्लिशमध्ये कमी पडतो जरा, रिपब्लिकन सेनानींचा सत्कार आज आगळा वेगळा कार्यक्रम आहे. धम्मचक्र प्रवर्तन वर्धापन दिनाच्या पर्वावर ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, <clears throat> कोण मैदानाच्या बाबतीत, कोण गुरुदेव साऊंड डेकोरेटर त्यांच्या साहित्याच्या बाबतीत, कोण्या मंडळीनं कॅमेरामन, फोटोग्राफर, ते पाय तो सत्यपाल किती ओरिजिनल दिसून राहिला त्याच्यावर, त्याला डुप्लिकेट काम झालं, ओरिजिनल मी धड दिसत नाही आणि सर्व लोकांचे चेहरे तिकडेच आहेत, म्हणजे ओरिजिनलले पाहत नाही, डुप्लिकेटले पाहतात. हे असंच झालं जीवनभर, जीवनभर या देशातही असंच चालू आहे. जे डुप्लिकेट लोक आहेत ते प्रगतीवर आहेत, जे पतिव्रता आहे तिचं मरण चालू आहे या देशात. हे असंच आहे. त्या कॅमेऱ्यात त्या पर काय म्हणतात त्याले, स्क्रीन, एलईडी स्क्रीन, म्हणजे तिकडे इकडे ओरिजिनल मध्ये खराब दिसतो. म्हणजे क्या मिली ऐसे लोगों से, सज्जन को पत्थर गालिया, वारे तुम्हारे राजने रावण को लजवा दिया, गैया कटे मदिरा नटे सीने नटी का और व्यभिचार तो खुल्ला. आपण बसलेले आहोत तुकडोजी महाराज मैदान, ज्या गाडगे बाबांनी जन्मभर आपलं जीवन जाळलं, लोकांना मंत्र दिला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या कीर्तनात जाऊन बसायचे, काही न पाया लागाव, तो साईड बिझनेस केला नाही, मला आवडलं नाही.
विचाराचा पाईकाव. हे जे महापुरुष त्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम ठेवला, याईनं फक्त कीर्तन नाही ठेवलं, याईनं रक्तदान केलं. ज्यांना ज्यांना रक्ताची गरज पडली तुम्ही रिपब्लिकन पर दारूच्या शिशीवर चालू आहे. दारू पाजा, मंदिराले लाऊडस्पीकर द्या, बुद्ध विहाराची भीत बांधून द्या, आमचं गाव तुमच्या तीन रात्री जबरदस्ती. आणि या बाया माणसं पागल झाले या महाराज लोकांवर. अरे महाराज, जैन माणसात देव सांगितला की देह देवा, म्हणून आम्ही बर्बाद झालो. तुला काय वाटलं मी गरीब आहो म्हणून मा अपमान करी आणि चांगली चुंगली दिसायला असली की मॅडम मॅडम, तुला काय तसं वाटलं? अहो तुली तुही कदर करणारा सत्यपाल सारखं लेकरू आहे तुला. किती तासापासून येऊन बसली? एक तास झाला, एका तासापासून येऊन बसल्या. क्या बात आहे. नऊवारी साडी दे, पाचशे रुपये दे, कीर्तन ऐकायला याचे पैसे. अरे लोक मतदान करायचे पैसे मागतात, कीर्तन ऐकायला शरीरासहित आली. म्हणून माय तुझं आडनाव काय?
हॅलो.
माईक धरणं लखवा व्हायला काय? तुझ्या हाताले लखवा झाला काय? मग माईक तर धर, काय जिंदगी याच्यातच गमावतो हात गुंडून. हा, आडनाव काय
धारणे धारणे
आणि तुझं नाव काय आई?
चिंदीमाल चिंदीमाल माल.
चिंदी. कोणतं नाव काढलं? भाग्यश्री, करिश्मा. परवा माया कीर्तनात होती एक बाई, तिचं नाव श्रद्धा कपूर आणि आईचं नाव, हे बाय आपले नावही दलिंदर आहे. हा, आलं फेसबुक दाखव, इकडे फिरणं. हा, कॅमेरामन पाचशे रुपये दिले. मला लय आनंद झाला तुम्हाला पाहिलं तर, म्हटलं मै माहीत आहे. हा, मी डोंबला डांबला तूही तशीच आहे. फॅरन लवली काम नाही करत आपल्या आईवर.
धन्यवाद. सत्कार कोणाचा करावा तर असा पाहिजे सत्कार बाबू. तेव्हा ते पांढऱ्या केसावाले आबा या, तुम्ही या, दुपटा गळ्यात आहे या. हे सत्कार अशाईचा पाहिजे. दोन घंट्यापासून येऊन बसले आणि यायच्या खुर्च्या मंदात आहेत. आता याईनं काय पाहावं? केशीप पाटील तुम्ही आज चुकले. जमीनवरच्या लोकाईले तुम्ही मांग ठेवलं आणि खुर्चीवाल्याले पुढे बसवलं. मा अरे या देशाचा विकास पुढाऱ्यानं केला की तुम्ही पाहून घ्या. हे पुढारी लोक म्हणते आम्ही देशाच्या विकासासाठी, म्हणते पक्ष बदलवला, कोणी विकल्या गेले. पण मायच्या इमानानं सांगा तुम्ही अवघे लोक आहे इथं वीस हजार, इकडचे तिकडचे तिकडचे अपक्ष पक्षावाले, तुम्ही तुमच्या मायच्या इमानानं दोनशे रुपये दे. कंडिशन बरी आहे खाऊन पिऊन, म्हणून तीनशे मायनस केले. बसा. लहान लहान मुलाबाळांना धन्यवाद देतो. माझं कीर्तन काही रात्रभर किंवा मी टाईम आहे. आज अवघ्याचा सत्कार झाला, पण एखाद्या पोलीसवाल्याचा तर सत्कार घ्यावा लागत होता. नक्षलवादी हमल्यात किती पोलीसवाले मारले गेले. अरे ऍक्सिडेंट झाल्यावर तुमची प्रेम करणारी तू मेरी जान है, तुझ्याशिवाय मला करमत नाही. पण ऍक्सिडेंट झाल्यावर तुझी बायको नाही येत तोंडात पाणी टाकायले, तेव्हा पोलीसवाल्याची गाडी धावून येते. त्या बॉडी जवळ कोणी या एखाद्या पोलीसवाल्यानं याच मिलिटरीवाले भेद पाहिजे पाहिजे.
पाहिजे. आज भारताला संविधान पाहिजे.
टाळी टाळ्या वाजवा. आज भारताला आपलं गाव कसं घडावं सर्वसामान्यांना
आज भारताला ग्राम या. आज भारताला ग्रामगीता पाहिजे.
कायदा सांगितला बाबासाहेबांनी,
आज भारताला संविधान पाहिजे.
कायद्याप्रमाणे जगून राहिलो. बाबासाहेब जर नसते, अरे नमस्कार, जय नमस्कार नाही, जय हिंद. आम्ही गुलाम आहोत तुमचे. चोरी झाली, मंदिरात चोरी होते, धर्मपेटी चोरून नेतात. वरच आहे ना, वरच आहे.
वंदे मातरम बोला,
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम. मी केशी पाटलांना विनंती करतो, तुम्ही करा एकाचा.
वंदे मातरम, या वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
या.
टाळ्या, टाळी.
जय हिंद सर, आभारी आहो. तुम्हाला पुस्तकी मोठं सुंदर आहे, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. ओके.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
जुनूनकर जनबंधू, बोलो भारत माता की वंदे वंदे.
मातरम.
परवा माझ्या कीर्तनात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब, राज ठाकरे साहेब, मला पुरस्कार मिळाला एबीपी माझाचा. आणि जितेंद्र आता एकवीस तारीखला मुंबईत मागच्या महिन्यात एबीपी माझाचा, तर श्रद्धा कपूरही आली होती, शक्ती कपूरची पोरगी, एकही बाई तिच्यासारखी नाही दिसत. आता तेही नऊ महिने नऊ दिवसातली आहे आणि तूही नऊ महिने नऊ दिवसातली. काही काही पोरीनं अर्जंट केली शिन सात महिन्यात, पण जिंदगी आहे काय त्याची? ऊंचे लोगो की ऊंची पसंत. आणि आता मी बायाचे माणसाचे चेहरे पाहून राहिलो, दाढी कळेर नाही शेतकऱ्याची. एखाद्या दिवशी हप्त्यातून शेतकरी दाढी करते आणि ते ब्लेड एवढं घायल करते, दाबू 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 तीन चार खेप दाळ्या, मग बाळापूरले राऊंड मारून येते, उरलं ते ब्लेड तर नखे गावले सफा करते. आणि हेअर कटिंग सलून मध्ये जाईन तर पन्नास रुपये दाढीचे कुठून देईन, तर खाईन काय? ये आझादी झुटी है. आईच्या इमानानं सांगतो, गरीबाच्या बायाईचं, गरीब शेतकऱ्याचं, अरे पंच्याहत्तर वर्षात कल्याण नाही झालं आणि यायच्या इस्टेटा मावून नाही राहिल्या. एक नागपुरात बिल्डिंग, एक दिल्लीत, एक मुंबईत, काय करते एवढं? मला तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, तथागत भगवान बुद्ध, गाडगे तुकडोजी महाराज, तुकाराम दादा, भगव्या टोपीवाला माझ्या गाडीवर फोटो आहे, साधा सुधा.